महिला प्रवाशाची छेड काढणाऱ्याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. लोकलची वाट बघणाऱ्या महिला प्रवाशीची छेड, आरोपीला रेल्वे पोलिसांनी घेतले ताब्यात. Kalyan रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्मवर लोकल ट्रेनची वाट बघत उभ्या असलेल्या एका महिला प्रवाशीची छेड काढण्याचा प्रकार घडला. सदरची खबर रेल्वे पोलिसांना मिळाल्यानंतर छेड काढणाऱ्या आरोपीला Kalyan रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. रोहित वरकुटे असे या आरोपीचे नाव असून तो कसारा येथील रहिवासी आहे. Kalyan रेल्वे स्थानकात गर्दी असते. या स्थानकात मोठ्या प्रमाणात प्रवासी ये जा करतात. डोंबिवलीत राहणारी प्रवासी महिला डोंबिवलीहून Kalyanला कामानिमित्त आली होती. ही महिला प्लॅटफॉर्मवर लोकल ट्रेनची वाट बघत असताना एका इसमाने तिला धक्का दिला. चुकून धक्का लागला असेल असं महिलेला वाटलं. तिने स्वतःला सावरून तीन नंबरच्या फलाटावरून सात नंबरच्या फलाटावर गेली. त्या फलाटावरही तोच व्यक्ती तिचा पाठलाग करीत आला. त्याने पुन्हा तिच्यासोबत तोच प्रकार केला. प्रवाशांच्या मदतीने फलाटावर असलेल्या पोलिसांनी या व्यक्तीला पकडले. रोहित वरकुटे असे या व्यक्तीचे नाव असून तो कसारा येथे राहतो. Kalyan रेल्वे पोलिसांनी रोहितच्या विरोधात गुन्हा दाखल करीत त्याला अटक केली आहे. रोहितला Kalyan रेल्वे न्यायालयात हजर केलं असता रोहितला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
एक महिला ट्रेन पकडण्यासाठी जेव्हा तीन नंबर प्लॅटफॉर्मवर Kalyan रेल्वे स्टेशनच्या ट्रेनची वाट पाहत उभे असताना एका पुरुष आरोपीने तिला धक्का दिला. त्या धक्क्याला सावरून ती परत प्लॅटफॉर्म बदललं व सात नंबर प्लॅटफॉर्मला गेली. त्यावेळेला त्या आरोपिताने त्याची तिचा पाठलाग करून पुन्हा सात नंबर प्लॅटफॉर्मवर गेला. म्हणून सदर महिलेच्या तक्रारीवरून विनयभंगाची आपण गुन्हा दाखल केला, आरोपी अटक केलेला आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Kalyan, Mumbai.